नमस्कार शेतकरी बंधूंनो, बघूयात पुढच्या चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आपण करत आहोत. यामध्ये जर काही चुकले तर क्षमा असावी, मात्र आपण जो आहे अंदाज नक्कीच चांगला देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्हीसुद्धा कमेंट करून नक्की सांगत जा की जर तुमच्या भागात वातावरण कसे आहे ते कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्यात तालुक्यात कसं वातावरण आहे ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. कोणतीही अतिशयोक्ती न करता जे आहे ते तंतोतंत आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. सध्या जर बघितलं तर जे आहे सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरमध्येच फक्त जे आहे थोडे पावसाचे ढग आज आहे. यानंतर बघितलं तर जे आहे लातूर, धाराशिव, बीड, नगर, पुणे आणि सा सांगली, सातारामध्ये थोडं ढगाळ वातावरण असेल. बाकीच्या महाराष्ट्राच्या कोणत्याही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. गरमी व जाणवणार आहे, ऊन थोडं पडेल, त्याचप्रमाणे उन्हाचा चटकासुद्धा आता पाहायला मिळणार आहे. पुढच्या चोवीस तासात सांगितलेले जिल्हे सोडून कोणत्याही भागात पाऊस नाही. मुसळधार पाऊस कुठेही नाही, हलका ते मध्यमच पाऊस फक्त असेल.